नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई आणि स्टेनोसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंट बद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. याच्या अगोदर तुम्ही बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघितलं असेल कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले होते याबाबत माहिती मिळाली असेल, बघितली असेल. ते संपूर्ण फेक होतं, कुठल्याही बाबतचं ऑफिशियल नोटिफिकेशन त्याबाबतचं आलेलं नव्हतं. आता संपूर्ण माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्टेनो आणि शिपाई हमाल या पदासाठी किती अर्ज आलेले आहे ते तुम्ही आता ऑफिशियली चेक करू शकता आणि याच्या आधारावर कट ऑफ किती लागेल हे तुम्हाला शंभर टक्के माहिती पडणार आहे. तर मित्रांनो, आता पाहूया की ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये एकूण जागा किती होत्या आणि त्यासाठी किती उमेदवारांनी अर्ज केलेले आहे ते. तर बघा मित्रांनो, स्टेनोच्या ज्या जागा होत्या खूप कमी होत्या आणि त्यासाठी किती अर्ज आलेले आहेत ते ही अशा पद्धतीनं पीडीएफ आहे. जिल्हा न्यायालय लघुलेखक श्रेणी तीन जिल्हा न्यायालय सर्व या ठिकाणी नावं देण्यात आली आहेत, निवड यादी देण्यात आली आहे, त्यानंतर प्रतीक्षा यादी किती जणांची लागणार आहे त्याची अंकवारी या ठिकाणी देण्यात आली आहे आणि एकूण प्राप्त अर्ज संख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर बघा मित्रांनो, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये पंचावन्न जागा होत्या, एकूण पाचशे दहा अर्ज लघुलेखक या पदासाठी अर्ज आलेले आहे. अकोलामध्ये अठरा जागा होत्या, एकशे बेचाळीस एकूण अर्ज आलेले आहे. अमरावतीमध्ये पंचवीस जागा होत्या, दोनशे चौतीस अर्ज आलेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळा जागा होत्या, एकशे चोवीस अर्ज आलेले आहे. बीड अकरा पासष्ट अर्ज आलेले आहे. त्यानंतर भंडारा सात जागा होत्या, अठ्ठावन्न अर्ज आलेले आहेत. बुलढाणा पंधरा जागा होत्या, एकशे त्रेसष्ट अर्ज आलेले आहे. चंद्रपूर एकोणीस जागा, एकशे चौऱ्याऐंशी अर्ज. धुळे पाच जागा, पंधरा अर्ज. गडचिरोली पाच जागा, अठ्ठावीस अर्ज. गोंदिया पाच जागा, बत्तीस अर्ज. जळगाव सहा जागा, वीस अर्ज. जालना नऊ जागा, अडुसष्ट अर्ज आलेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर अकरा जागा, एकशे एक अर्ज. लातूर दहा जागा, बासष्ट अर्ज. नागपूर सव्वीस जागा, दोनशे पाच अर्ज. नांदेड दहा जागा, बावन्न अर्ज. नंदुरबार दहा जागा, चौसष्ट अर्ज. नाशिक अडोतीस जागा, तीनशे पंधरा अर्ज. धाराशिव सात जागा, अठ्ठावन्न अर्ज. परभणी अठरा जागा, एकशे बहात्तर अर्ज. त्यानंतर पुणे बावन्न जागा, पाचशे एक्केचाळीस अर्ज. रायगड अठरा जागा, एकशे अडोतीस अर्ज. रत्नागिरी आठ जागा, पन्नास अर्ज. सांगली चौदा जागा, एकशे एकवीस अर्ज. सातारा चोवीस जागा, दोनशे दहा अर्ज. सिंधुदुर्ग चार जागा, बत्तीस अर्ज. सोलापूर पंधरा जागा, शहाण्णव अर्ज. ठाणे एकोणपन्नास जागा, तीनशे सत्तर अर्ज. वर्धा वीस जागा, एकशे चाळीस अर्ज. वाशिम एक जागा, बारा अर्ज.
यवतमाळ एकवीस जागा एकशे शहाण्णव अर्ज. त्यानंतर शहर दिवाणी सत्र न्यायालय मुंबई या ठिकाणी जागाही नव्हती आणि अर्जही संख्या कोणतीही आलेली नाही. मुख्य महानगर मुंबई चार जागा नऊ अर्ज. लघुवाद न्यायालय मुंबई बारा जागा चौसष्ट अर्ज. अशा पद्धतीने या ठिकाणी लघुलेखक पदाच्या पाचशे अडुसष्ट जागेसाठी चार हजार सहाशे एकावन्न अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर मित्रांनो, आता लघुलेखक या पदाची लिस्ट पाहिल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, ज्या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहे त्या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत आणि ज्या ठिकाणी सर्वात कमी जागा आहेत त्या ठिकाणी सर्वात कमी अर्ज संख्या प्राप्त होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. उदाहरणार्थ दाखल या ठिकाणी पहा मित्रांनो, मुख्य महानगर मुंबई या ठिकाणी चार जागा होत्या आणि अर्ज संख्या किती आली आहे नऊ. म्हणजेच काय तर एका जागेसाठी दोन अर्ज आलेले आहेत असं समजून जायचं. त्यानंतर वाशिममध्ये पाहू शकता मित्रांनो एक जागा आहे आणि बारा अर्ज आलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, आता ही झाली स्टेनोची यादी आपण पाहिलेली आहे, किती जागा होत्या आणि किती अर्ज संख्या आलेली आहे. आता शिपाई या पदासाठी किती जागा होत्या आणि एकूण प्राप्त अर्ज किती आहेत याबाबतची सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, अहमदनगर जिल्हा न्यायालयासाठी एकूण जागा होत्या चौसष्ट, एकूण अर्ज प्राप्त झालेले आहेत बारा हजार तीनशे सात. अकोला पस्तीस जागा आहेत, पाच हजार तीनशे सतरा अर्ज आलेले आहेत. अमरावती बेचाळीस जागा आहेत, दहा हजार चौदा अर्ज आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर बेचाळीस जागा आहेत, आठ हजार एकशे छप्पन अर्ज आलेले आहेत. बीड पस्तीस जागा आहेत, पाच हजार दोनशे सत्याऐंशी अर्ज आलेले आहेत. भंडारा सोळा जागा आहेत, दोन हजार सातशे सत्त्याण्णव अर्ज आलेले आहेत. बुलढाणा त्रेचाळीस जागा आहेत, नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज आलेले आहेत. चंद्रपूर पस्तीस जागा आहे, सात हजार सात अर्ज प्राप्त झालेले आहेत. धुळे चौदा जागा आहेत, सोळाशे सत्तेचाळीस अर्ज शिपाई पदासाठी आलेले आहेत. त्यानंतर गडचिरोली आठ जागा, पंधराशे पंच्याण्णव अर्ज आलेले आहेत. गोंदिया अकरा जागा, सतराशे अठ्याहत्तर अर्ज आलेले आहेत. जळगाव चौतीस जागा, पाच हजार पाचशे एकोणपन्नास अर्ज आलेले आहेत. जालनामध्ये अकरा जागा आहेत, पंधराशे दहा अर्ज आलेले आहेत. कोल्हापूर सदोतीस जागा आहेत, आठ हजार सातशे तीन अर्ज आलेले आहेत. लातूर बत्तीस जागा आहेत, चार हजार चोपन्न अर्ज आलेले आहेत. नागपूर छत्तीस जागा आहेत, सात हजार सव्वीस अर्ज आलेले आहेत. नांदेड पंचवीस जागा आहेत, तीन हजार तीनशे ब्याण्णव अर्ज आलेले आहेत. नंदुरबार सदोतीस जागा आहेत, चार हजार पाचशे चौतीस अर्ज आलेले आहेत. नाशिक एकसष्ट जागा आहेत, बारा हजार दोनशे त्रेचाळीस अर्ज नाशिक जिल्ह्यासाठी आलेले आहेत. धाराशिवमध्ये सव्वीस जागा आहेत, तीन हजार एकशे पंचेचाळीस अर्ज आलेले आहेत. परभणीमध्ये अठ्ठेचाळीस जागा होत्या तर त्यासाठी दहा हजार तीनशे सहा अर्ज आलेले आहेत. पुणेमध्ये शहाऐंशी जागा होत्या, सोळा हजार दोनशे सत्तावन्न अर्ज आलेले आहेत. रायगडमध्ये चोपन्न जागा होत्या, पाच हजार पाचशे पंच्याऐंशी अर्ज आलेले आहेत. रत्नागिरीमध्ये वीस जागा होत्या, सत्तावीसशे ब्याऐंशी अर्ज आलेले आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये बारा जागा आहेत, सव्वीसशे वीस अर्ज आलेले आहेत. सातारामध्ये अठ्ठावीस जागा होत्या, पाच हजार चारशे चाळीस अर्ज आलेले आहेत. सिंधुदुर्ग एकवीस जागा होत्या, तेरा हजार सहाशे एक्याऐंशी अर्ज आलेले आहेत. सोलापूरमध्ये वीस जागा होत्या, तीन हजार पाचशे त्रेचाळीस अर्ज आलेले आहेत. ठाणे चौऱ्याऐंशी जागा, तेरा हजार सहाशे एक्याऐंशी अर्ज आलेले आहेत. वर्धा सात जागेसाठी अकराशे सहा अर्ज आलेले आहेत. वाशिम अठरा जागा होत्या, तीन हजार बत्तीस अर्ज आलेले आहेत. त्यानंतर यवतमाळ सव्वीस जागा से चार हजार सहाशे आठ अर्ज आलेले आहेत. शहर दिवाणी सत्र न्यायालय मुंबई या ठिकाणी एकशे एक जागा होत्या, तर पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी अर्ज संख्या आलेली आहे. त्यानंतर मुख्य महानगर मुंबई सदोतीस जागा, बाराशे साठ अर्ज आलेले आहेत. लघुवाद न्यायालय मुंबई साठ जागा होत्या, एकोणतीसशे तीस अर्ज आलेले आहेत. अशा एकूण बाराशे सहासष्ट जागांसाठी सर्व जिल्हा न्यायालयातील जागांसाठी दोन लाख सतरा हजार आठशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांची अर्ज संख्या प्राप्त झालेली आहे. ही अधिकृत माहिती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आलेल्या अर्जांची संख्या लक्षात घेता तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की जो कट ऑफ आहे तो कशा पद्धतीनं लागू शकतो. अशा पद्धतीची ही स्टेनो आणि शिपाई हमाल पदाची एकूण अर्ज आणि प्राप्त झालेले अर्जांची संख्या बाबतचं हे तपशील आपण आताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता उर्वरित एकच पद बाकी आहे जे की जिल्हा न्यायालयामध्ये जाहिरातीमध्ये दिले होतं, ते म्हणजे लिपिक. याबाबतची माहिती आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. त्या लिपिक पदाच्या माहितीसाठी जर तुम्हाला अर्जांची संख्या माहिती घ्यावयाची असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.